भारत पाकिस्तान युद्ध सुरू. ऑपरेशन सिंदूर भारताची सर्वात मोठी कारवाई. पाकिस्तानवर एअर स्ट्राईक, नऊ आतंकवादी दहशतवादी अड्ड्यावर हल्ला, तीस ठार, जैश लष्कराचे मुख्यालय उद्ध्वस्त. भारताने चोवीस क्षेपणास्त्रे डागली. पहलगाम हल्ल्याच्या पंधरा दिवसानंतर भारताने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर पीओकेमधील नऊ दहशतवादी स्थळांवर हवाई हल्ले केले. बुधवारी रात्री दीडच्या सुमारास बहावलपूर, मुरिदके, बाग, कोटली आणि मुझफ्फराबाद येथे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. हीच ती ठिकाणे आहेत जिथून भारतावर दहशतवादी हल्ल्याचे नियोजन, अंमलबजावणी केली जात होती. पाकिस्तानमधील स्थानिक वृत्तानुसार बहावलपूरमधील हवाई हल्ल्यात तीस जणांचा मृत्यू झाला आहे, अशी त्यांच्या वृत्तवाहिन्यांनी दिलेली माहिती होती. लष्कर आणि जैशचे मुख्यालय उद्ध्वस्त करण्यात आले आहे. पाकिस्तानच्या इंटर सर्व्हिसेस पब्लिक रिलेशन्सचे संचालक लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी सांगितले की भारताने चोवीस क्षेपणास्त्रे डागली. वृत्तसंस्था एएनआयने सूत्रांच्या हवाल्याने सांगितले की पंतप्रधान मोदी रात्रभर ऑपरेशन सिंदूरवर लक्ष ठेवून होते. तर मंडळी, भारत पाकिस्तान युद्धाला सुरुवात झालेली आहे आणि आज बहुतांश ठिकाणी सायरन देखील वाजणार आहे आणि हा जनतेचा सराव, युद्ध सराव असल्याची देखील माहिती आपल्याला सांगितलेली आहे. तर सरकारी नियमानुसार किंवा माहितीनुसार अशी एक पद्धत आहे की जेव्हा युद्ध होण्याच्या अगोदर जनतेचा सराव केला जातो व त्यानंतर त्यांना ऑपरेशन सिंदूर हा करायचं होतं आणि ज्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणी सायरन वाजतील त्यावेळेस तेथील लोकांनी या सायरनला घाबरून जाऊ नये, अफवांवर विश्वास ठेवू नये असे देखील सरकारने निर्देश जारी केले आहे.